बीडमधील जलालपूर भागात तरुणाला टोळक्याकडून मारहाण झालेल्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला असून यात 7 जणांना अटक करण्यात आली आहे. बीडच्या परळीतील जलालपूर भागात तरुणाला टोळक्याकडून झालेल्या मारहाण प्रकरणात परळी पोलीस ठाण्यात 10हून अधिक जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर जलालपूर येथे धार्मिक कार्यक्रमादरम्यान 2 गटात हाणामारी झाली होती. याचाच राग मनात धरून शिवराज नारायण दिवटे याचे 10 ते 12 युवकांनी अपहरण करून अज्ञात ठिकाणी नेत जबर मारहाण देखील केली आहे. तर 10 ते 12 जणांच्या टोळक्याला शिवराज दिवटे यानं न मारण्याची याचना करत विव्हळत असताना देखील त्याला काठी, बेल्ट आणि इतर हत्यारानं मारहाण झाल्याचा व्हिडिओ समोर आला. दरम्यान याची गंभीर दखल पोलीस अधीक्षकांनी घेत रात्रीतून हा गुन्हा दाखल केलाय. यातील 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
काल दिनांक 16 मई 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास जलालपूर गाव आहे परळी तालुक्यातील, तिथे फिर्यादी शिवराज नारायण दिवटे तो त्यांचा जो मित्र आहे जयदीप मुंडे त्यांच्यासोबत तिथे मित्राचा एक कार्यक्रमास गेला होता. तिथे जेवण करीत असताना अनोळखी आणि काही ओळखी लोक तिथे आले आणि ते एकमेकांमध्ये एक किरकोळ स्वरूपाचा भांडण झाला होता. त्याची कुठल्याही प्रकारची रिपोर्ट किंवा कंप्लेंट पोलीस स्टेशनला आली नव्हती. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे जेव्हा तो गावाकडे परत येत होता, लिंबोटी गावाकडे जात होता, रिलायन्स पेट्रोल पंप जवळ जेव्हा तो आला तो काही ओळखी आणि काही अनोळखी लोकांना त्याला रत्नेश्वराच्या डोंगरातील त्याला खाली उतरवले. त्याच्यानंतर डोंगराला जाऊन त्यांना मारहाण केली होती आणि ते मारहाणाची व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी तिथे ताबडतोब जाऊन फिर्यादीचा जबाब घेतलेले आहे. ते फिर्यादीच्या जबाबच्या सांगण्यावरून आम्ही FIR दाखल केलेली आहे. त्यामध्ये सेक्शन्स अटेम्प्ट टू मर्डरचे, रायटचे आणि किडनॅपिंगचे सेक्शन आम्ही त्यामध्ये लावलेले आहे. 10 आरोपीचे नाव दिलेले आहे फिर्यादीने आणि 10 अनोळखी सांगितलेले आहे. 10 आरोपीपैकी 7 आरोपी आम्ही ऑलरेडी अटक केलेले आहे रात्रीच आणि त्या 7 पैकी 2 आरोपी अल्पवयीन आहे. 7 आरोपी जे अटक आहे त्यामध्ये वेगवेगळे समाजाचे लोक आहे, मराठा, वंजारी, बौद्ध, गोसावी आणि माळी. बाकीचे जे उरलेले आरोपी आहेत त्याच्या अटकची प्रोसिजर चालू आहे. बीड पोलीसतर्फे मी हेच सांगू इच्छितो की हा जो प्रकरण घडलेला आहे तो तात्कालीन कारणामुळे घडलेला आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीय कारण नाही. तो पोलीस प्रशासनतर्फे माझी एकच विनंती आहे, त्यामध्ये जातीय रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये. हा जो प्रकरण आहे गंभीर आहे, त्यामध्ये पोलीस गंभीरता लक्ष देत आहे आणि त्यामध्ये कठोरात कठोर सेक्शन आम्ही ऑलरेडी लावलेले आहे आणि त्यामध्ये सखोल तपास होईल आणि आरोपींना शिक्षा भेटेल अशी आमची तजवीज आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.